मग याच्यावरती महाराष्ट्रात प्रश्न विचारण्यापेक्षा भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष असतील, प्रधानमंत्री असतील, देशाचे कृषी मंत्री असतील, त्यांनाही प्रश्न विचारले पाहिजेत. शेतकऱ्यांना अटक करण्यासाठी, हजारो शेतकऱ्यांना अटक करण्यासाठी जेलची उभारणी करू शकतात, रस्त्यावर बंदुका रोखलेले शेकडो हजारो पोलीस तुम्ही थांबवू शकता, अडथळे निर्माण करण्यासाठी रस्त्यावर खळगे ठोकू शकता, पण पाचशे कोटी रुपयाचं रोज नुकसान होत आहे, त्या संदर्भात सरकार गांभीर्यानं तो विषय हाताळायला तयार नाही. हे प्रश्न जे आहेत ते भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना विचारला पाहिजे. आणि नरेंद्र मोदी यांच्या जाहिराती पुन्हा सुरू झालेल्या आहेत गॅरंटीच्या, शेतकऱ्यांना गॅरंटी, ही गॅरंटी, हमी भावाची गॅरंटी, मग द्या ना हमी भाव, अब दे दो ना. पाचशे कोटी रुपयाचं नुकसान जर शेतकऱ्याच्या आंदोलनामुळे रोज होत असेल तर आता या आंदोलनाचा साधारण सोळावा दिवस आहे, सोळावा दिवस. काय करतायत मोदी? परदेशामध्ये घंटा वाजवत फिरतायत, अबुधाबीला लोकांना मूर्ख बनवतायत. काय करतायत तुम्ही? हा प्रश्न तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या या सगळ्या घंटावाद्यांना विचारायला पाहिजे. देखिए, ये जो है, जब दो साल पहले ये प्रो, प्रोटेस्ट आंदोलन हुआ था किसानों का, तब भी भारतीय जनता पार्टी ने ये कहा था कि किसान नहीं है, खलिस्तानी है, उन्हें खलिस्तानियों से पैसा आता है आंदोलन के लिए, नक्सलाइट है, माओवादी है, वो किसान नहीं है, हजारों किसान नहीं है. और फिर एक बार किसान आंदोलन को इस प्रकार से बदनाम करने की कोशिश नरेंद्र मोदी और उनकी सरकार कर रही है. आ, हजारों किसान एक खलिस्तानी है, हजारों लाखों किसान टेररिस्ट है, नक्सलाइट है, माओइस्ट है. अगर है तो गोली चलाओ, हिम्मत है तो गोली चलाइए ना आप. ये पूरा नरेंद्र मोदी और उनकी सरकार जिस तरह से किसान आंदोलन को जिस तरह से वो हैंडल कर रही है, मुझे लगता है पूरा मामला हाथ से निकल चुका है. बघा, गौतम अदानी आणि भारतीय जनता पक्ष वेगळे नाही. इलेक्ट्रॉल बॉन्डचा जो विषय सुप्रीम कोर्टाने फटकार लाव लावलेली आहे आणि ज्यांनी इलेक्ट्रॉल बॉन्ड विकत घेऊन भारतीय जनता पक्षाची तिजोरी भरली आहे त्यांची नावं जाहीर करा. ही जी सूचना किंवा आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहे त्याच्यामध्ये अदानीचं नाव सगळ्यात वर आहे. मला खात्री आहे अशा प्रकारचे ठेके द्यायचे आपल्या उद्योगपतींना आणि त्या बदल्यात शेकडो कोटीचे इलेक्ट्रॉल बॉन्ड्स घ्यायचे निवडणूक निधी म्हणून, हा भारतीय जनता पक्षाचा गोरखधंदा आहे, गोरखधंदा. आणि म्हणून तर हजारो कोटी रुपये त्यांच्या तिजोरीमध्ये आज जमा आहेत. आमच्याकडे नाही आहेत, आमच्या पक्षाकडे नाही आहेत, किंवा काँग्रेसकडे नसावेत, राष्ट्रवादी काँग्रेसकडे नसावेत, डाव्यांकडे नसावेत, पण त्यांच्याकडे आहेत. मिठागराची जमीन मोदीला, म्हणजे अदानींना, धारावी अदानींना, आता बांद्रा रिक्लेमेशनचा भूखंड उद्धव साहेबांनी ह्याच्यावरती आधीच हल्ला केला होता अदानींना, अख्खी मुंबई अदानींना. म्हणजे मुंबईचं नाव उद्या बदलून बरं का अदानी नगर केलं तर एकशे सहा हुतात्मे ज्यांनी मुंबईसाठी हुतात्म्य दिलाय त्यांना स्वर्गामध्ये पुन्हा एकदा आत्महत्या करावी लागेल किंवा हुतात्म्य पत्करावं लागेल. काय करतात तुमचे eknath shinde मुख्यमंत्री, महाराष्ट्र स्वाभिमानी, हा हिंदुत्व रक्षक, काय करतायत काय कोल्हापुरात बसून? अख्खी मुंबई एका उद्योगपतीच्या घशात चालली आहे आणि त्या मुंबईवरचा मराठी ठसा पुसला पुसला जातोय आणि हे दिल्लीवाल्यांची पुसत बसले आहेत हे सगळे चोर, महाराष्ट्राचे दुश्मन दिल्लीवाल्यांची पुसत बसले आहेत. हा अख्खी मुंबई घशात घालतायत गौतम अदानींची. आणि सुप्रीम कोर्टानं जो काल निकाल दिलेला इलेक्ट्रल बॉन्डचा, तो भारतीय जनता पक्षाचा मुखवटा फाडणार आहे आणि त्याच्यामध्ये जे नावं जाहीर होतील हे बघा तुम्ही कोणाची नावं येत आहेत ते. भारतीय जनता पक्षामुळे या राज्याची संस्कृती आणि संस्कार पूर्ण बिघडला. भारतीय जनता पक्षानं काही टोळ्या हायर केलेल्या आहेत, भाड्याने घेतलेल्या आहेत चिखलफेक करण्यासाठी. आणि या महाराष्ट्राला जी एक थोर परंपरा होती, पुरोगामी महाराष्ट्राला एक राजकीय संस्कृती होती, यशवंतराव चव्हाणांपासून बरं का ते आतापर्यंत, त्या संस्कृतीवर नशेच्या दारूच्या अनेकतेच्या गुळण्या टाकण्याचं काम भारतीय जनता पक्षानं काही भाडोत्री लोकांकडून सुरू केलं असेल. आमच्याकडे सुद्धा आम्ही सुद्धा कठोर शब्दाचा वापर करतो, balasaheb thackeray नक्कीच करायचे, अनेक कठोर शब्द आम्ही वापरतो. आमच्याकडून एखाद दुसरा शब्द चुकीचाही जात असेल, पण ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षानं हा जो दारूखाना सुरू केलेला आहे, याच्या भट्ट्या लावलेल्या आहेत नशेच्या, त्या पाहता महाराष्ट्राची संस्कृती मला लयाला जाताना दिसते. मी कोणा व्यक्तीचं नाव घेत नाही, पण संपूर्ण राज्याची राजकीय संस्कृती ही लयाला जाताना दिसते आणि त्याला जबाबदार पूर्णपणे देवेंद्र फडणवीस, अमित शहा, नरेंद्र मोदी आणि त्यांचा सध्याचा भारतीय जनता पक्ष. भारतीय जनता पार्टी का अकाउंट फ्रीज होना चाहिए. जिस तरह से इलेक्ट्रल बॉन्ड्स का भ्रष्टाचार सामने आया है, हाँ, ब्लैक मनी, मनी लॉन्ड्रिंग का पैसा बीजेपी का अकाउंट में चला गया है, ये सीधा सीधा दिखता है. तो कांग्रेस का अकाउंट क्यों सील हो रहा है? बीजेपी का अकाउंट सील होना चाहिए पूरी तरह से, लेकिन वो नहीं हो रहा है. कांग्रेस का अकाउंट सील हो रहा है. अगर कांग्रेस पार्टी ने आंदोलन शुरू किया है, हम उनका समर्थन, अजिबात फटका बसणार नाही. आमच्याकडे पैसे नसतील पण लोकांचे समर्थन आहे. पैसे नसतील आमचे, तुम्ही पैसे काढून घ्याल, पण लोकांचे समर्थन कसं काढणार? अजित पवार के साथ उनके बेटे और उसकी पत्नी है बारामती में. मेरे हिसाब से जनता जो है बारामती की, वो पवार साहब के साथ, उनके फैमिली के साथ है. देखिए, अजित पवार अब भाजपा के कार्यकर्ता बन गए हैं. वो राष्ट्रवादी कांग्रेस वगैरह सब ढोंग है. आपने देखा होगा, पहली बार मैं देख रहा हूं, ये जो अपने आप को shivsena कहते हैं, ये वो शिंदे मिंदे वाले लोग, उनका कल अधिवेशन हो गया. कहाँ? कोल्हापुर में. और क्या किया? shivsena के अधिवेशन डुप्लीकेट हुआ, लेकिन नाम तो shivsena लेते हैं. shivsena के अधिवेशन में अभिनंदन का ठराव किसका है? तो बीजेपी के नेताओं का और बीजेपी का. आपने देखा? शिवसेनेच्या इतिहासामध्ये गेल्या साठ पासष्ट वर्षामध्ये एवढी चाटुगिरी आम्ही कधी केली नव्हती. आम्ही युतीमध्ये होतो, आम्ही एकत्र होतो, आम्ही सरकारमध्ये एकत्र होतो, पण स्वतःला shivsena मानणारे हे डुप्लिकेट लोक अधिवेशन घेतात आणि कोल्हापूरच्या अधिवेशनात ठराव काय करतात? तर भाजपच्या अभिनंदनाचा, भाजप नेत्यांच्या अभिनंदनाचा. म्हणजेच तुमची चाटुगिरी जी आहे, म्हणजे तुम्ही shivsena ही कोणाच्या पायाशी गुलाम म्हणून बांधून ठेवले, अशा शपथा आम्ही कधी घेतल्या नव्हत्या. आम्ही शिवसेनेचाच विचार पुढे नेला. आम्ही balasaheb thackeray, uddhav thackeray हे आमचे नेते आहेत. बाकी सगळे युतीमध्ये, आघाडीमध्ये आले आणि गेले. Thank you.